27 वर्षीय तरुणाची धारदार शस्त्रानं हत्या. संग्रामपूर पोलीस स्टेशन हद्दीतील घटना. दिनांक 28 ऑगस्टच्या संध्याकाळी 27 वर्षीय तरुणाची धारदार शस्त्रानं भोसकून हत्या करण्यात आल्याची खळबळजनक घटना संग्रामपूर तालुक्यामध्ये घडली. संग्रामपूर तालुक्यातील ग्राम निवाणा येथील मृतक 27 वर्षीय तरुण ऋषिकेश सुभाष मोहे या तरुणाला आणि त्याच्या नातेवाईकांना सोपान दिगंबर सोळंके यांच्यावर असलेली विनयभंगाची केस मागं घ्या असं म्हणत गावातीलच वैभव समाधान मोहे यांच्या घरासमोरील अंगणात मारहाण केली. तसेच मृतक ऋषिकेश सुभाष मोरे याला धारदार हत्यारानं जीवाशी मारून टाकलं. यावेळी मृतक ऋषिकेश याचा मृतदेह रक्तबंबाळ अवस्थेत पडलेला होता. गावकऱ्यांच्या मदतीनं त्याला उपचारार्थ वरवड बकाल येथील रुग्णालयामध्ये नेण्यात आलं होतं. यावेळी डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. मृतक ऋषिकेशचा भाऊ प्रज्वल मोहे यांनी दिलेल्या तक्रारीवरून आरोपी मंगलसिंग जालमसिंग सोळंके वय वर्ष 55, जीवनसिंग झामसिंग सोळंके वय वर्ष 52, वैभव मोहनसिंग सोळंके वय वर्ष 22, अमोल जीवनसिंग सोळंके वय वर्ष 27, सूरज मंगलसिंग सोळंके वय वर्ष 28, आकाश मंगलसिंग सोळंके वय वर्ष 27, ईश्वर उर्फ बारक्या मोहनसिंग सोळंके वय वर्ष 22, मानसिंग विजयसिंग सोळंके वय वर्ष 30, राजेश विजयसिंग सोळंके वय वर्ष 23, अजय घनश्याम पवार वय वर्ष 19, दत्ता घनश्याम पवार वय वर्ष 22, महेश शिवहरी सोळंके वय वर्ष 30, सर्व राहणार शिवाणा, तालुका संग्रामपूर यांच्या विरोधात विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला असून घटनेचा पुढील तपास ठाणेदार सह पोलीस निरीक्षक राजेंद्र पवार करत आहेत. घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी आनंद महाजन यांनी भेट दिली. त्यातील 4 आरोपींना पोलिसांनी अटक केली तर उर्वरित आरोपी पसार आहेत. मृतक ऋषिकेश मोहे यांच्या खुनानंतर गावामध्ये तणावाचं वातावरण पाहायला मिळालं. पोलीस बंदोबस्तात ऋषिकेश यांच्यावर अंतिम संस्कार करण्यात आले.
मी प्रज्वल सुभाष मोहे, राहणार निवाणा. कालचीच घटना अशी झाली की सोपान सोळंकेच्या सांगण्यानुसार मारामारी करा असे त्यांनी सांगितले. त्यांच्या ते आपसात आहेत ते
प्रकरण त्याच्यामुळेच घडलं.
त्याच्या भावबंद त्याचे त्याच्या कारणामुळे हे झाली भांडाभांडी. त्याच्यात त्यानं मारहाण केली एकदम, लाट्या काळ्या ते शस्त्र ते जे काही असतील नसतील ते त्याच्या त्या मारहाण म्हणजे माझ्या स्वतःच्या भावाचा ऋषिकेश सुभाष मोहे यांचा जीव गेला.
मृत्यू झालेला आहे.
तुम्ही घटनास्थळी होते का?
हो, घटनास्थळ.
हो.
बरं, कोणते शस्त्र तुम्ही पाहिले घटनेत? या घटनेत
रॉड होती त्यांच्याजवळ आणि गुप्त्या अशा धारेदार अशा गुप्त्या होत्या त्याच्याजवळ.
रॉड आणि गुप्त्या, कुऱ्हाडे होत्या.
तुम्ही त्यांचे वार केले गुप्तीचे किंवा याचे तुम्ही प्रत्यक्ष पाहिला का?
हा प्रत्यक्ष पाहिला.
हावात ना ते साहेब त्याच्यावर.
हा जुना काही वाद होता काय?
हा जुना वाद होता हा साहेब.
हा जुना वाद आहेच ना. सोपान सोडून करून केस आहे ना ते विनयभंगीची.
ते विनयभंगीची केस आहे सोपान सोळंकेवर.
हं.
विनयभंगाची केस आहे. त्या कारणानुसार ते तुम्ही केस मागे घ्या, अन्यथा तुम्हाला मोहाय कंपनीला आम्ही मारझाड करू.
कोण? तर हे जे विनयभंगाची केस आहे, हे कुठल्या किती वर्ष झाले आहे?
हे 2022 मधले आहे, 21-22 मधले.
2022. ते कोर्टात चालू होते?
हा, कोर्टात चालू आहे.
हा, चालू आहे.
काल ज्या लोकांनी मारहाण केली ते आरोपी.
आता 20 तारीख झाली.